खिल्लार गाय आणली, तिची सेवा एक महिना टोटल केली आणि अचानकच बीपीची गोळी बंद झाली.
हां.
एक जनावराचा आशीर्वाद आणि माणसाने म्हणलं पाहिजे हा माणूस चांगला होता, त्यासाठी ही प्रयत्न चालू आहे आपल्या बाकी काय.
ही जनावरं आली ते आजारी म्हणूनच आले.
आजारी म्हणून आले, पूर्ण टाकून दिले.
हां.
100 जरशा पाळा तुम्ही, त्याच्यात जेवढा आनंद नाही तेवढा ह्या खिल्लारमध्ये आनंद.
हां.
तिकडून त्याने ट्रेनमध्ये पाठवलं, सांगोलमध्ये घेतलं. <laughs> हा, ट्रेन.
ट्रेनने आले हे.
शेतकऱ्याचा पण फायदा आहे.
हां.
शेतकऱ्याला एक आपल्यामुळं घर आनंदात राहिलं पाहिजे, वाईट मार्गाला जाण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी.
हां.
असं आहे, लंपी म्हणजे चांबड्या रोग आहे.
हां.
आता 1962 सालची पुस्तकं आहेत, त्याच्यात देखील त्याचे लक्षण आहे की जनावराला कुठलाही आजार असू दे, पूर्ण रक्त फिल्टर होते आणि जनावर 100% कव्हर होऊन जाते.
हां. हां.
शेवटचा एकदा तरी प्रयत्न करून आम्हाला कॉल करून बघा की 100% जनावर आपण वाचवू.
हां. आपण तुम्ही बरीच जनावरं बरी केली. हे तुमचं ऑफिस का?
हा, हे आपलं ऑफिस म्हणजे आयुर्वेदिक पशुसेवा केंद्र आप्पासो भोसले चिकमहुद.
हां. कंट्रोल तुमचं इथून सगळं.
हा, कंट्रोल. म्हणजे जेवढे आता कस्टमर येतात ते सर्व इथंच येतात.
हां. हां.
म्हणजे गावाच्या थोडं बाहेर आले की आपलं ऑफिस दिसतंय डायरेक्ट.
हां. आणि ही सगळी तुमची जनावरं.
हा, हे सगळे आपले जनावर.
नंतर ही पण बघूया, जनावरही बघूया, आधी ऑफिस बघूया.
हा,
हे कोणत्या गावावरून आले?
आम्ही बामणीवरून आलो.
बामणी.
हां, पाऱ्याजवळ.
औषध न्यायला.
औषध न्यायला व्हिडिओ बघूनच.
आपण हे पिढ्यानं पिढ्याचं ना?
म्हणजे आता हा पिढ्यान पिढ्या म्हणजे आमचं आजोबांचं चालू होतं.
हां.
आजोबांच्या संपूर्ण एक 100-200 पुस्तकांचा अभ्यास करून आपण ही उपचार पद्धती चालू केली. म्हणजे आता टोटल एक वर्षात जवळजवळ 1 लाख टोटल जनावर आपण वाचवले. म्हणजे वहीला सर्वांची बुकिंग पण आहे आपली.
म्हणजे नोंद आहे एक.
हा, सर्वांची.
म्हणजे किती किती काळात किती झाली म्हणला?
म्हणजे एक वर्षात टोटल 1 लाख जनावर आपण वाचवले. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात औषध जाते आपलं.
मग ते 1 लाख जनावरांची नोंद आहे.
हो, नोंद असते सर. म्हणजे आपल्या इंस्टाग्रामला व्हिडिओ पण आहे सर्वांची, आणि जेवढ्यांचा रिझल्ट आलाय आता पाक इकडे म्हणजे नागपूर, काशी, त्र्यंबकेश्वर, पुणे, मुंबई, जालना, बीड, संभाजीनगर, कोल्हापूर, बत्तीस शिराळा, बेळगाव किंवा कर्नाटक बाउंड्री, कर्नाटकपासून म्हणजे भरपूर लांबवरून येते ते.
हा. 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 मग हा, मग आता मग तिथून फोन आला त्यांचा, जर समजा असं असं होतंय, मग तुम्ही इथं बसून ओळखू शकता काय झाले नाही?
कारण एक जनावरांची सेवा असल्यामुळं. हम्म, हम्म. हो हो हो. म्हणजे आता डॉक्टर उपचार करून त्यांनी शेवटच्या स्टेपला आपल्याला कॉल केला, त्यांनी एक्सरे जरी काढला असलं, नुसत्या लक्षणावर आम्ही काय झालंय ते जनावराला सांगतो.
हां.
म्हणजे आता एखादं जनावर असतंय की बैल छातीत भरलेला असतो.
हां. हां.
म्हणजे आता काय काय बैल गाडा मालक म्हणजे चूक करतात की गाडी बांधतात किंवा दुसरी बैल कमी पडतात, म्हणजे पायऱ्याला पायरा होत नाही, सरनकर होती, त्यामुळं एखादा बैल कमी पडतो, एखादा मागं राहतो, त्यामुळं छातीवरती लोड येतो बैलाचा.
हां. हां.
त्यामुळं छाती भरती, फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार आणि छातीत कफ होते. त्यात पण दोन प्रकार असतात छातीत भरायचे. म्हणजे काय काय बैल आता पळतात, तोंडाला फेस येत असेल तर निमोनिया झालेला असतो, कफ झालेला असते छातीत. आणि जर बैल तरंगत चालत असेल म्हणजे असा कासवागत थोडा तरंगत चालत असला तर शिरा भरून आलेल्या असतात. आणि छातीत कफ झाले तर म्हणजे ठसकणे किंवा दम लागणे बैलाला, तरंगत चालणे असा प्रॉब्लेम असतो. आणि 100-200 फुटात बैल कमी होतो निम्म्यातून.
आता हे झाला एक प्रकार आजाराचा.
हम्म, हम्म.
असे 101 आजार आहेत.
101 आजारावरती उपचार असतोय आपल्याकडे. म्हणजे चमकला असेल, मुरगळला असेल, मार लागला असेल किंवा टाळ कुकडे किंवा धावरे, लंपी, चामड्या रोग, मस्टडी, दगडी, थायरिया, बुरशिया किंवा फिट येत असेल किंवा चमड्याला स्पॉट वगैरे म्हणजे अशा गांधी वगैरे जनावराला येतात किंवा रक्तवाहिनी वगैरे कमी होते, जनावरं मार लागल्यानंतर मोडतात, उकळतात, म्हणजे हर एक आजारावरती आपल्याकडे उपचार आहेत.
आणि ते लक्षणं बघून कळणार की याला काय झालं.
हा, लक्षणं बघून. आणि सर्व म्हणजे कसं असतंय, आता एका जनावराला आजार असला, आता छातीत बैल भरलाय, आता त्याची 2-4 लक्षणं सांगितली तुम्हाला, म्हणजे 2-4 आजार असतात.
हां. हां.
तसं आपण 101 आजारावरती औषध बनवल्यामुळं ती जनावराला कुठलाही आजार असू दे, पूर्ण रक्त फिल्टर होतंय आणि जनावर 100% कव्हर होऊन जाते. आता जनावरांनी एखाद्या लोखंड खाल्लेलं असतं, तर लोखंड खाल्लेली लक्षणं कशी असतात?
हां.
शेण पातळ टाकणे, चारा हळू खाणे, पाणी स्लो पिणे, रवंत हळू करणे, दोन्ही पायाच्या मधोमध सूज येणे, ठसकणे, बसलं की जनावर जास्त वेळ बसत नाही, उठून उभं राहणार, खराब होणार, एखादी दुधाची गाय असली दूध कमी देणार, असा प्रॉब्लेम असतो. लोखंड जरी असेल तरी 100% लोखंडाचं पाणी होऊन जातं.
आता तुमच्या दावणीला असं एखादं जनावर आहे का की ते असं ह्या आजारात होऊन पीडित होतं ना, आता ते बघा बरं झालं, असं आहे का कोणतं जनावर?
आपल्या दावणीला आता का?
हां.
हा, आहेत ना वासरं 2-3 होती, म्हणजे लंपी वगैरे झालता, पूर्ण बाद झालते, आणून आता आपण कव्हर केले ते.
हां. हां. मग ते लंपीचे डाग गेले?
डाग बीग पूर्ण तुम्हाला ओळखू पण येणार नाही लंपी झाल्यावर.
दाखवा बरं. मग आपण कलाकार आहे मग तुम्ही.
आता म्हणजे थोडक्यात एक उदाहरण धावतो, वासरू बारकं झाल्यानंतर पडलेलं, त्याला आवळ असलं मोठं आलं.
हां. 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 हां.
आता आपण एक 10 दिवस उपचार केलाय, ते आवळ पण दिसून येत नाही तुम्हाला.
हां. बरोबर.
त्याला 10 दिवस उपचार केलाय म्हणजे एवढा आवळ होत आहे. आता वरती दिसतंय का तुम्हाला?
हां. हां, पाठीवरती.
आता समोर लक्ष आहे. त्या मापाचा आवळ होतं, याला चालता येत नव्हतं, उठता बसता येत नव्हतं, चालत नव्हतं अजिबात, पूर्ण शिरा आकडून आलते ना याला.
मग हे चालत नव्हतं. हां.
हे आवळ मोठा असल्यामुळे कापाय चाललेला आपण आता वाचवलं.
कटईवाल्याने घेतलं.
त्यानं जवळ 15,000 रुपयाला घेतलेलं, त्याला म्हणलं बाबा तुला 1000 आगाव घे, पण हे जनावर कापाय जाऊ दे.
हां. मग हे तुम्ही 16,000ला घेतलं?
हा, 16,000 रुपयाला घेतलं, खास
पळतोय लय.
हां.
जीव वाचवायसाठी.
आपण आता सांभाळणार काय देऊ नाही ना देऊ देणार पळवणार.
हां. असं असाच देणार तुम्ही?
आता मोठ्या बाईला संग
काय एखादं
हां.
परवा घातलेलं, त्याला आवरलं नाही, 2 कासऱ्या नागाव पुढे गेले.
हां. हे पळतंय.
भरपूर पळतोय.
घ्यायचं पळवणार ना आपला खर्च.
मग हे कशा, हां, हे कशामुळे झालं?
पळवणारे एखादा नादिक असला तरी त्याला आपण देणार. हे पडलेलं म्हणजे गाय वेल्यानंतर
आलो की.
हां.
निबार आपटल्यामुळं पडलं आणि सूज आली, म्हणजे मणक्याला थोडक्यात मार लागल्या.
हां. हां. हां.
ती मजा दोरा असतोय ना, थोडी शिर चमकली आणि मार लागला, त्यामुळे ती प्रॉब्लेम झाला.
हां. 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 हां.
ते आता आपण कव्हर केलंय.
आणि लंपीचं कुठं आहे हो?
ते आहे लंपी. तुम्हाला डाग पण, हा डाग पण ओळखू येणार नाही लंपी झाला.
हे पलीकडचं.
पूर्ण एकही डाग याच्यावर दिसणार नाही, पूर्ण सफेद केलं.
ह्याला जखमा झालेल्या?
जखमा पूर्ण बाद झाली. आता त्वचा रोग म्हणजे कसं आहे, लंपी म्हणजे चामड्या रोग आहे.
हां.
आता 1962 सालची पुस्तकं आहेत, त्याच्यात देखील त्याची लक्षणं आहेत.
हां, हां.
म्हणजे ताप, टेम्परेचर येणे, पाय सुजणे, डाग येणे.
हां. हां, हां.
तर हे तुम्हाला ओळखू पण येत नाही औषधाचा, म्हणजे एवढा रिझल्ट असतो 100.
हां, हां.
पूर्ण आता म्हणजे ही त्वचा नवीन आली, ह्याची दिसते कातून तुम्हाला चमकते.
हां.
ही बाळ केस असल्या म्हणजे जनावर लहान असताना कसं असतंय तशी नवीन त्वचा आली.
हां.
आणि
मग ते जखम ताजी असतानाच तुमचं औषध घ्यायचं का कधी बी घेतलं चालतंय?
कधी बी घेतलं तर चालतंय, 100% कव्हर होणार.
मग आता जी मोठी बैल आहे ती लंपीचं डाग आहे तर तुमच्या औषधानं जाणार?
100% जाणार, फक्त थोडा वेळ लागतो पण ती कव्हर होऊन जात.
होतंय पण केस येणार तिथे.
हा 100 केस येणार. ह्याला एक महिना दीड महिना गेला पण एक ही डाग राहिला नाही, कुठं पाय सुजल्याला काय राहिलं नाही.
हां. हां.
आता ह्याचं नवीन जीवन तयार झालं थोडक्यात.
असं ना?
हा म्हणजे पूर्ण बाद झालं.
हां, हां. आहे.
आता हे जी पण आय वारलेली, पाक लहान होतंय बारक्यापणी.
हां.
आता आपण एक 10 दिवसापूर्वी आणलंय, जीवदान दिलंय.
एक मग विकत आणलं?
हा म्हणजे हे जे आय वारलेली त्याला म्हणलं बाबा तुला किती पैसे द्यायचे, ती म्हणला तुमच्या इच्छेनं काही द्या, घेऊन जावं.
हां. हां, हां. हां.
इच्छेनं दिलं ना आणलं, एक जनावर असू द्या म्हणलं वाचल.
हां.
आता ही तुम्हाला ते का ते त्याला 10,000 दिले.
मग कितीला आणलं? हां. ह्याला 10 दिलं?
हा हा
मग पैसे पण चांगले देताय की तुम्ही.
पैसे पण म्हणजे कसं आहे, आपलं त्या शेतकऱ्याचा पण फायदा आहे.
हां.
शेतकऱ्याला एक आपल्यामुळं घर आनंदात राहिले पाहिजे, वाईट मार्गाला जाण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी.
हां.
आता ही आहे का कालवड, ही पाडी एक जणांना तशीच दिली आम्हाला, ही जी आई वारली.
हां.
ही लहान असताना तर तुम्हाला फोटो वाटेल, लहान मुलगा आहे आमच्यात एक, हे दिदीसारखाच आहे एवढा.
हां. हां.
लहान असताना 50,000 रुपयाला मागितले, तशीच दिलेले.
हां, हां, हां.
50ला मागली, पण त्याचं मन त्याच्यावर पैशावर गेलं नाही. ती म्हणला माझ्या हायाशी राहू द्या, देत नाही. पण हायाशी आणून आता गाभण आहे सर्जावर.
आता गाभण आहे हा? मोठा सर्जा.
हा मोठा सर्जा. आता हे पण पूर्ण पाक असं जीवन म्हणजे उचलून गाडीत आणले, त्याचा व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवतो.
हां. हां, हां, हां. म्हणजे ही जनावरं आली ते आजारी म्हणूनच आले.
आजारी म्हणून आले, पूर्ण टाकून दिले.
हां, हां. म्हणजे
ते आपण आणून आता कव्हर केले.
ते खोंड आहे ह्यो.
हा खोंडा लय जातीचा खोंडा, मग शेण तोंड कांबळ चौक बिवक सगळं व्यवस्थित घेतलेलं. कांबळ कसलीच नाही, बोटभर कांबळ लावाय नाही, तोंड अगदी लांब, चौक बिवक.
नाही.
म्हणजे आपल्याला एक पारख असल्यामुळं जातगोत कळली, म्हणलं वाईट मार्गाला जाण्यापेक्षा पुढं चांगला वळ होईल, त्यामुळं आणलं.
हां. ह्यो गिरचा का आला हो?
गिर तिकडून नाशिकवरून पाठवलंय मला.
नाशिकवरून आलाय?
हा एका मित्राची गाय तिकडे लोखंड खाल्लेली कवर गेली ती, तिकडून त्याने ट्रेनमध्ये पाठवलं, सांगोलमध्ये घेतलं.
हां.
<laughs> हा ट्रेन मग सकुशीन दिलंय, जनावर क्लिअर केल्या म्हणून.
ट्रेनने आलंय हे. मग तुम्हाला भेट म्हणून. भेट म्हणून.
हा भेट म्हणून दिली.
गाय आहे ही.
हा पाडी म्हणजे ह्याचं कसं आहे वैशिष्ट्य, आपल्याला एक दारात खिल्लार एक तरी पाहिजे दारात.
हां. पाहिजे का?
म्हणजे 100 जर्शा काढा, 100 जर्शा पाळा तुम्ही, त्याच्यात जेवढा आनंद नाही तेवढा ह्या खिल्लारमध्ये आनंद.
हां. हां, हां. आहे हां.
म्हणजे आरोग्य चांगलं राहतंय, ज्यानं पाळली त्याला एक महिना ते 2 महिन्याचा अनुभव 100% येणार.
हां. आपण नंबर द्या की तुमचा.
माझा नंबर 9766 601468, मुक्काम पोस्ट चिकमहुद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मग कोणाचं जनावर आजारी असेल ह्या नंबरवर फोन करायचा.
फोन करायचं म्हणजे काही प्रॉब्लेम असो, शेवटच्या स्टेपचा असेल तरी 100% वाचवतो.
वाचवणार हा?
हां हां, नो गॅरंटीज असेल तरी वाचवतो.
म्हणजे मी काय म्हणतो आता हे डॉक्टरच्या खर्चापेक्षा तुमचा खर्च कमीच येईल की.
हां, कमीच. म्हणजे आता आता थोडक्यात एक उदाहरण देतो. पिंपरी रहिमतपूर पिंपरीचा डॉलर म्हणून बैल होता, त्याचा जवळजवळ 2.5 लाख रुपये घालवले.
हां.
म्हणजे त्यांचे व्हिडिओ पण आहेत. आप्पासो 6690 इंस्टाग्राम पेजवरती गेला तर त्यांचे व्हिडिओ पण जेवढे जनावर नीट केले त्यांचं आहे.
हां. हां, हां.
त्यांचा बैल 2.5 लाख रुपये म्हणजे कसा प्रॉब्लेम झाला होता, छेकड्यात पळताना दुसऱ्या बैलाच्या म्हणजे चाकात पाय गेला छेकड्यात, ती मोडून पूर्ण असा बाहेर आलता, हाड वरती आलतं त्याचं.
हां.
मग ते जॉईंट होईना, त्याने भरपूर उपचार 2.5-3 लाख रुपये घालवले. मग शेवट त्यांना एका मित्राने नंबर दिला रहिमतपूरच्या.
हां.
मग ते हुडकत मला ऑफिसवरती आल्यानंतर त्यांना एक महिन्याचा टोटल कोर्स दिला, महिन्याचा कोर्स दिला आणि नंतर एक 15 दिवसात दिला, म्हणजे असं टोटल 1.5 महिन्याचा दिला.
हां.
2.5 लाख घालवलेले, निव्वळ 6,000त कव्हर केला 100%.
झाला चांगला.
म्हणजे एक विश्वासच आहे आपल्या औषधावरती, खात्रीच आहे.
हां.
जनावरांनी म्हणजे जरी नो गॅरंटीचं जनावर असलं तरी 100% आपण वाचवू शकतो. म्हणजे एक परंपरा असल्यामुळं, जुनी परंपरा असल्यामुळं.
आणि एखादं जनावर लयच आजार आहे, कोण म्हणलं नाही तुम्ही येऊनच बघा, तर जाता का?
हां, 100% जाणार, कारण जनावरावरती प्रेम आहे आपलं. निम्या रातचं कॉल केला तरी आपण त्यांना सर्व्हिस देणारच.
देणारच हा?
हां, म्हणजे आपल्याकडे कला आहे म्हणून लय फुगून चालत नाही, येतंय तर सर्वांना वेळ द्यायला लागतोय ते.
हां. आणि हे म्हणजे पिढ्यानं पिढ्या रक्तातच आलेलं आहे.
पिढ्यानं पिढ्यात चालू आहे आपला व्यवसाय, म्हणजे आजोबापासून चालू आहे उपचार केंद्र. म्हणजे एक जनावर वाचवायचं, म्हणजे शेवटी कसं आहे, आता जाताना काय संघ न्यायचं नाही, इथंच ठेवायचं.
हां. हां.
एक जनावराचा आशीर्वाद आणि माणसाने म्हणलं पाहिजे हा माणूस चांगला होता, त्यासाठी ही प्रयत्न चालू आहे आपला. बाकी काय
ही आमची मुलगी आहे बघा, हिला पण जनावराचा नाद आहे.
प्रत्येक भरपूर भरपूर शौक आहे. म्हणजे आता जनावर नवीन आहे, एखादी सिटीत आता तुम्ही राहिलेला आहे पहिले, मग सिटीतल्या जनावर म्हणजे मुलांना लगेच ह्या जनावराचा लळा लागत नाही, पण ते आल्या संग चोंबळलं मारू नाही तर काही करू, पण नाद रक्तात आहे, रक्तात नाद लागतो.
हां. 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 आहे ना?
आता तुमचं पण कसं आहे, लहानपणापासून त्यांना सवय, त्यांचं आरोग्य चांगलं, कुठल्या म्हणजे दृष्टीचा आजार कुठला होत नाही जनावरांच्या म्हणजे सहवासात राहिल्या, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एक तरी खिल्लार गाय दारात जोपासली पाहिजे 100%.
हां. हां. हां, हां. म्हणजे ती घरी असेल तर आपला आरोग्याचा खर्च वाचतोय.
वाचतोय. आता थोडक्यात उदाहरण, आमच्या वडिलांना 5 वर्ष झाले बीपी होता.
हां.
थोडक्यात उदाहरण, बीपी 5 वर्ष होता. एक गाय आणली खिल्लार मागच्या एक 5-6 महिन्यात, नुसते 35,000 रुपयाला खिल्लार गाय आणली.
हां.
तिची सेवा एक महिना टोटल केली आणि अचानकच बीपीची गोळी बंद झाली.
हां.
म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे 33 कोटी देव असतात पोटात, ती खरंच तिने करून दाखवलं काय नाही.
हां. मग हे तुमचा वडिलांचा अनुभव आहे हा?
अनुभव आहे आमचा आणि वडिलांचा.
त्यामुळं
आणि ह्या खिल्लार क्षेत्रात लय अभ्यास झाला आहे आपल्याला. म्हणजे कसं आहे, तुमच्याकडे काही नसू द्या, एक जरी खिल्लार दारात असेल तर तुमचे मंत्री, खासदार, आमदार येऊन बसणार खिल्लार पशी.
हां. हां.
तुमच्यापाशी काय नाही, तुमचं घर असलं आणि पत्र्याचं, तुमच्याकडे गाडी नाही, बंगला नाही, की कोण बघत नाही.
हां. हां. हां.
वस्तू दारात असली का 100% तिथे येऊन बसणारच माणूस.
आहे ना?
एक नाद असतो ते
बरोबर. आता तुमचं पत्र्याचंच घर आहे, पण सगळी आली असतील येत.
पत्र्याचं. सगळी मंत्री, खासदार, आमदार सगळी नागपूरपासून बीडपासून आपल्याकडे येते.
येते त्या
कोण विचारत नाही बाबा पत्र्यात राहता, ही वस्तू बघितली गारू याला म्हणते ते आमच्याकडं जवळजवळ कोटी 1.5 कोटी म्हणजे करोडोनं पैसा असू दे, अशी वस्तू दारात नाही होती.
आहे ना? हां. हां. आणि मला तर वाटतंय सगळ्यात जुना म्हणजे वळू तुमच्याकडेच असेल. किती वर्षाचं?
हो हो, आमच्या आजोबापासून पिढ्यान पिढी सरच्या 18 वर्षाचा आहे जवळजवळ वळ म्हणून चालू आहे.
ते नव्हे, आत्ता सर्जा आहे तो मोठा सर्जा वळू म्हणून चालू आहे. किती गाय काढतो?
आता दिवसाला आम्ही 10-15 10-15 गाय भरल्यात पहिल्या, पण आता टिकवूनच ठेवतो, कारण कसं आहे शेवटी जनावर आहे, ते पण टिकलं पाहिजे, गायवाल्याचा मग फायदा पाहिजे.
हां. आणि आता? हां.
दिवसाला आता एक 2, 3, 4 भरतो, पण तेव्हा जवळजवळ त्यानं 4,500 गाय भरली 18 वर्ष.
भरले त्या. आणि एवढ्या वयाचा वळू ह्योच असेल.
तोच तोच 18 वर्षाचा अजून बैल नाही चांगला टिकला आहे.
आठ नाही ना?
म्हणजे कसं आहे, जुन्या जातीतला प्युअर माणदेशी धनगरी कोसा खिल्लारमध्ये बैल आहे, म्हणजे नकली खिल्लार नाही.
हां. आणि तुम्ही बी सेवा तशी केलेली आहे, त्यामुळे तो राहिला.
सेवा म्हणजे कसं आहे, आता सेवा केल्याशिवाय शेवटी फळ भेटत नाही ना.
हां.
सेवा असल्यामुळं जनावरं वाचवल्यामुळं आज 7-7 लाखाची वस्तू आपल्या दारात आहे, आपली परिस्थिती नसताना.
हां. आहे ना?
आता म्हणजे एक वर्षात त्यांनी एवढा अनुभव दिला, आता 1 लाख जनावर वाचवले, ते नशिबात नव्हतं ते आमच्या एक वर्षात त्यांनी आणून दिलं, म्हणजे अनुभव भेटला आम्हाला.
हां. दिला.
म्हणजे जेवढं प्रामाणिकपणे जनावरांची सेवा करचाल भरभरून देणार,
हां. आणि लोकांचं प्रेम पण भेटतंय.
प्रेम पण भरपूर भेटतं. आता आम्ही जरी 5-7 लाखाची जरी नोकरी केली असती, कुठलाही दुसरा व्यवसाय केला असता, एवढं प्रेम आम्हाला त्यात भेटलं नसतं.
हां. हां. हां.
पण ह्या खिल्लारच्या सेवेत आणि जनावरांच्या सेवेत असल्यामुळं आज नातेवाईक कमी एवढे मित्र आहेत आपल्या भरपूर बाहेर.
हां. आहे ना?
आणि ती जाईल ती जेवण केल्याशिवाय, चहा पाणी केल्याशिवाय येऊ देत नाही.
आहे. हां. आणि कुठल्याही गावात जावं ओळखीचे भेटणार.
कुठल्याही गावात जावा, ऑल इंडिया, महाराष्ट्रात कुठेही, महाराष्ट्राच्या बाहेर जावा, तिथं एक तरी कॉल येणार आणि एक तरी मित्र आपला असणार.
हां.
म्हणजे ही दुसऱ्या क्षेत्रात होऊ शकत नाही, फक्त खिल्लारमध्ये, जनावरांच्या सेवेत.
हो सर. खिलारमध्येच. हां.
आणि ज्याला अनुभव नसेल त्याने एक दिवशी खिल्लार पाळाव आणि त्याचा अनुभव 100% घ्यावा आणि मग मला महिन्यानं कॉल करून सांगा, बाबा आप्पा काय अनुभव भेटला.
हां. हां. आपा शेवटचं सांगा की की कुठल्या कुठल्या जनावरावर म्हणजे उपचार करता, म्हणजे शेळी, मेंढी?
जनावरं कुठलंही असू द्या, गाय असू, म्हैस असू, गिर गाय असू, खिल्लार असू, जर्सी असू, कुठलंही जनावर ऑल इन कुठलंही असू द्या आणि त्यांना एकशे एक आजार असू द्या, 100% आपण कव्हर करतो.
हां. हां. शेळ्या, मेंढ्या. हां. करता.
अजून हां.
म्हणजे ज्यावेळेस तुमचा पाक उपचार संपलाय, हात टेकलाय, शेवटचा एकदा तरी प्रयत्न करून आम्हाला कॉल करून बघा की 100% जनावर आपण वाचवू.
हां.
कारण एक आमची खात्री आहे 100%, त्यामुळं आम्ही विश्वास तुम्हाला देतो.
नंबर हां. नंबर सांगा ना.
9766601468, मुक्काम पोस्ट चिकमहुद, तालुका सांगोला.
मग कोणाला जर वेळ आलीच अशी तर ह्या नंबरवर फोन करायचा.
हो, कधीही करू शकतो.
आप्पा धन्यवाद हा.
Okay, thank you. तुमचा पण म्हणजे मनापासून धन्यवाद की वेळात वेळ काढून खास आमची मुलाखत घेण्यासाठी 100 किलोमीटरवरून आज गाडीवरती आलेला आहे.
आप्पा हां.
आणि दीदी आज म्हणजे आली खास खिल्लार बघायला,
मग बघा तुमच्या गोट्याला भेट द्यायला आली आहे.
भेट द्यायला, म्हणजे आमचं नशीब.
उचला मान उचला.
पुढं जाऊ, चालतंय. पुढं होता पायात बघितला कसं चालतंय अजून.
हा.